अ, जळगाव जिल्हा पोलिसांनी एक अ, नवीन उपक्रम, ज्यामुळे सुकर जीवन आणि लो पोलिसांचा सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये आणखीन इझी होईल, त्याच्यासाठी एक क्यू आर कोडचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. आणि ही क्यू आर कोड आम्ही सर्व ठिकाणी म्हणजे बसस्टँड, रेल्वे स्टेशन, सर्व शालेय कॉलेजेस आणि त्याच्यासोबत इतर जे काही कंपनीज असतील कंपनीजमध्ये आणि त्याच्यासोबत इतर शासकीय विभागामध्ये आम्ही सर्व ठिकाणी ही क्यू आर कोड चिपकवणार आहे. आणि क्यू आर कोड स्कॅन केले की ती डायरेक्टली आम्हाला जळगाव पोलीस वेबसाईटवर कंप्लेंट नोंदणीचं पेज ओपन होतील आणि कंप्लेंटमध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर, त्याच्यानंतर गुन्ह्याचे स्वरूप, तुम्ही तक्रारचं स्वरूप, त्याच्यानंतर तक्रारचा विषय, ही सर्व तुमच्यामध्ये कॉलम्स राहील आणि ते कॉल कॉलम्स फिल केले की तुम्हाला सबमिट करता येईल विषय. आणि विषय सबमिट झाले की इथलं आमचं कम्प्युटर सेक्शनमध्ये चोवीस तास जे ओपन असतात त्या सिस्टममध्ये त्यांना फ्लॅशवर नोटिफिकेशन मिळेल. नोटिफिकेशन मिळालं की जे तक्रारचे स्वरूप म्हणजे इमर्जन्सीमध्ये अटेंड करायचे असतील, म्हणजे जसं की कुठे मारामारी चालू आहे, कुठे ॲक्सिडेंट आहे, असे स्वरूपाचे असतील त्याच्यावरती इमिडिएटली त्याचे रेस्पॉन्ड करण्यात येईल. आणि ते सरकार आणि स्वरूप काही अर्जांचं स्वरूपाचं आणि त्याच्यामध्ये चौकशी लागत गरज आहे त्या विषयावर म्हणजे योग्य पद्धतीनं लवकरात लवकर त्यांचं निराकरण करण्याचे प्रयत्न चाल प्रयत्न राहील. आणि या विषयावर खास करून म्हणजे ज्या ठिकाणी पोलिसांपर्यंत पोहोचण्याचं मागे पुढे बघतील नागरिक, अशा ठिकाणी आम्ही चिपकवणार चिपकवत आहेत. आणि काही लोकांचा असाही विचार असतो की पोलिसांना ही इन्फॉर्मेशन पोहोचायचं आहे, बट आपलं नाव त्यांना जाहीर जाहीर करायचं नाही आहे, असे विचार बी काही लोकांचे असतील. म्हणून म्हणजे जे कोणताही कलम नाव आणि फोन नंबर देखील न देता तुम्हाला पोलिसांपर्यंत तुम्हाला माहिती पोहोचवता येईल. तुमचं अनॅनिमिटी देखील ह्याच्यामध्ये मेंटेन राहील.
सर, आणखी एक आपण एक उपक्रम सुरू केला आहे हेल्पडेस्क म्हणून.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.